नववी, दहावी, अकरावी, बारावी science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita, कारण इथे मिळतो
Number one result,
Number one teaching quality,
number one infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita येथे.
सर्व पत्रकार बंधूंना नमस्कार. आज पत्रकार परिषद घेण्याचे कारण म्हणजे काल काही बालिश यात्रा कमिटीतील लोकांनी काही आमच्यावर आरोप केले. ह्या आरोपांचं खंडन करण्यासाठी आणि हे चुकीचे आरोप आहेत याची पूर्ण कागदोपत्री माहिती देण्यासाठी आज ही पत्रकार परिषद या ठिकाणी घेत आहे. पहिल्यांदा म्हणजे ही यात्रा कमिटी एकोणीसशे बावन्नला कैलासवासी विठ्ठलराव आबासाहेब पाटील माजी नगराध्यक्ष यांनी एकोणीसशे बावन्नला यात्रा कमिटी स्थापना केली. त्याचं रजिस्टर सर्व हे आबा पाटील यांनी केलं. त्यानंतर ह्या यात्रा कमिटीतल्या लोकांनी असे आरोप केले गेले की ही यात्रा कमिटी त्यावेळी अस्तित्वातच नव्हती. त्यानंतर एकोणीसशे ब्याऐंशीपासून यात्रा कमिटी रजिस्ट्रेशन केली. तोही मी मागील काही दिवसापूर्वी आपल्याला पुरावा दाखवला आहे मंदिरामध्ये. त्यानंतर ही नवीन यात्रा कमिटी का आज यात्रा करते ही लोकांच्यात जो वेगळा संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय त्याची तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. दो एक दोन हजार चोवीस रोजी नाथ मंदिरात जी बैठक यात्रेची पार पडली त्या बैठकीमध्ये आम्ही बैलगाडी घ्यावी, खिरीचा प्रसाद जो आपल्या नाथ मंदिराचा गेल्या आबा पाटील यांनी चालू केला होता तो चालू करावा म्हणून आम्ही सूचना केली. तर या सूचनेला पूर्ण विरोध करण्यात आला आणि करायचं असेल तर तुम्ही करा, आम्ही काही करणार नाही आणि यात्रा करायचं असेल तुम्ही भरवून दाखवा, भरवा यात्रा असं आम्हाला सांगण्यात आलं. ठीक आहे म्हटलं, ह्यांना करायचं नाही तर आपण या ठिकाणी हे सगळं चालू करूया म्हणून आम्ही ही यात्रा चालू केली आणि बैलगाडी शर्यती, खिरीचा प्रसाद आणि थोडे प्रथम वर्षी कार्यक्रम घेतले. त्यानंतर हे कार्यक्रम सगळे वाढत वाढत चाललेत. आज त्यांच्या पायाखालची जी अक्षरशः वाळू सरकल्या की यात्रा एवढी मोठी नवीन प्रमाण नवीन यात्रा कमिटी घेत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते आप्पा पाटील जे आमच्यावर आरोप करत आहेत की तुम्ही खंडणी वसूल करताय, तुम्ही लोकांना दमदाटी करून वर्गणी गोळा करताय, तर तुम्ही ह्या यात्रा कमिटीच्या माध्यमातून अक्षरशः Vita नगरीवर दरोडा घातलाय. तुम्ही जे आमच्यावर खोटे आरोप करताय, तुम्हाला या ठिकाणी मी दाखवू इच्छितो, यांचे आप्पा पाटील यांचे वडील यात्रा कमिटीत सेक्रेटरी होते, एक मिनिट, शंकर पाटील आणि त्यावेळचे अध्यक्ष यांच्यावरती तक्रार झाली होती. त्या तक्रारीची दखल घेऊन मान्य धर्मादाय आयुक्त ही तक्रार त्यावेळचे नगराध्यक्ष सयाजी बापू आणि आमचे आबा यांनी ही तक्रार दाखल केली होती. तर पुणे आयुक्त यांनी अठरा दोन दोन हजार अठरा दोन एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी आदेश पारित केला, J oblique four oblique eight nine आणि अठराशे अडतीसने मुंबई पब्लिक ट्रस्ट कायदा एकोणीसशे पन्नास कलम सहासष्ट सदुसष्ट व छत्तीस वन अ आणि कलम त्र्याऐंशीनुसार अध्यक्ष व सेक्रेटरी यांना दोषी ठरवले बाबत आदेश पारित केला व स्वतःहून त्यांनी अध्यक्ष व सेक्रेटरी यांच्यावर फौजदारी केस नंबर पाचशे सतरा ऑब्लिक एक्क्याण्णवने दाखल केली. त्याचा हा पुरावा आहे. आणि तुम्ही कुणावर आरोप करताय? तुमच्या वडिलांच्यावर हे आरोप झाले, आज तुमच्यावरही वेळ आहे. आज पंचवी पंधरा तारखेला माननीय कोल्हापूर आयुक्तांच्या समोर ही केस दाखल केलेली आहे आम्ही. त्या केसमध्ये यांनी जे घोटाळे केलेले आहेत, आपल्या यात्रा कमिटीची मायणी रोडला चार गुंठे जागा आहे, त्या जागेची आज कोट्यावधीची व्हॅल्यू व्हॅल्यू आहे, जवळजवळ साठ सत्तर लाख रुपये गुंठे जमीन आहे. ती जमीन यांनी सोळा लाख रुपयाला विक्री केली, संदीप पाटील नामक ही सोळा लाख रुपयाला विक्री केली. त्याचा विक्री करून यांनी स्वतःच्या स्वतःच्या खात्यावर पैसे घेतले. त्याचाही तुम्हाला या ठिकाणी मी पुरावा दाखवतो. हा बघा पुरावा आहे, स्वतःच्या खात्यावर पैसे घेतलेत. माननीय अध्यक्ष सदाशिवभाऊ हनुमंतराव पाटील साहेब हा सोळा लाख रुपयाचा चेक यांनी स्वतःच्या खात्यावर घेतला. ही जागा कोणाची? तर यात्रा कमिटीची जागा. पैसे कोण घेते? हे स्वतः. त्यावेळी कोट एक कोटी रुपयाला काहीतरी व्यवहार आहे त्यावेळी झालेला आहे आणि सोळा लाख रुपये या ठिकाणी दाखवलेले आहेत. म्हणजे सगळे खोटे आरोप करायचे आमच्यावर, आम्ही दमदाटी करून वसुली करतोय, हे करतोय. अहो तुम्ही अक्षरशः दरोडा घातलाय ना या Vita नगरीची, या नाथबाबाची जमीन तुम्ही विक्री केलेली आहे. हे जे सगळे पुरावे आहेत या ठिकाणी. आणि आज ते संदीप पाटील तिथं कॉन्ट्रॅक्टर राहतात. त्यानंतर नागरी हक्क संघटनेने ह्याच्यावर एक तक्रार दाखल केली Sangli आयुक्तांजवळ. त्याचा तक्रारीच्या भीतीपोटी तुम्ही ती जमीन परत माघारी घेतली, परत तुमच्याच खात्यातून तो चेक संदीप पाटील यांना देण्यात आला. नंतर आज तिथं अशी परिस्थिती आहे, आपल्या Vita नगरीचं दुर्दैव आहे की आज आपल्याकडं ते पैसेही नाहीत, ती जमीनही नाही. तिथं ते संदीप पाटील कॉन्ट्रॅक्टर आज टोलेजंग बंगला बांधून राहत आहेत. सगळ्या विट्यातील लोकांनी जाऊन तिथं पाहावं.
म्हणजे जमीन पण गेली, पैसा पण गेला आणि सगळंच गेलं. दोन एक वर्ष तुम्ही या पैशाचा वापर केला आणि ते पैसे नंतर त्याचे काय झालं काय नाही हे तुम्हाला पंधरा तारखेला कोल्हापूरच्या आयुक्तां धर्मदायच्या आयुक्त साहेबांसमोर सगळं सांगावं लागणार आहे. ते केस आम्ही सगळी दाखल केली. तुम्हाला एक माहिती सांगतो, हे म्हणतात यात्रा दुसरी करा, ठीक आहे, दुसरी यात्रा करा गेल्यावर आम्ही Sangli यांनीच पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली आमच्या विरोधात. म्हणून म्हटले आपल्या पोलिसांवर तक्रार दाखल केली तर आपण पंधरा दिवसाची फोर्टी वन सी खाली परमिशन घेऊया. म्हणून आम्ही दुसऱ्या वर्षी तिथं Sangli ला अर्ज दाखल केला की पंधरा दिवसाची आम्हाला यात्रा करण्यासाठी परमिशन मिळावी. तर तिथं आणि यांनी आमच्या विरोधात अर्ज दाखल केला. म्हणजे गावासमोर म्हणायचं की तुम्ही यात्रा करा आणि तिथं परत मागणं अर्ज दाखल करायचे. म्हणजे हे सगळं खोटं का नाटक करायचं आणि विटेकरांची या डोळ्यात माती फेकायची. वर्षात कोणी विचारलं नाही. पण आज ही नवी यात्रा कमिटी व मी स्वतः तुम्हाला आज हे विचारतो, ह्या प्रश्नाची तुम्हाला उत्तरं विटे नगरीला द्यावी लागतील. हत्तीचं काय झालं? हत्ती आज दीड वर्ष झालं आपल्या विट्यात नाही. हत्तीची तुम्ही माहिती देत नाही, काय काय झालं, हत्ती आहे नाही कुठं आहे, त्या या त्या हत्तीची तुम्ही पूर्ण माहिती देत नाही कोणाला. आणि त्यानंतर बाकीच्या गोष्टी सर्व काढायच्या मला ही नुसती फक्त आठ दिवसात आम्ही माहिती गोळा केलेला आहे. हो, हा फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे. आणि तुम्ही जर ह्या एवढं सगळं करून जर तुम्ही नैतिक जबाबदारी घेऊन ह्या यात्रा कमिटीचा राजीनामा द्यावा आणि या तरुण मुलांच्या हातात आता यात्रा कमिटी द्यावी आणि यातनं तुम्ही बाजूला व्हावं, अन्यथा यापुढे अजूनही कागदपत्र गोळा करून तुम्ही काय काय केलेल्या भानगडी सगळ्या बाहेर काढण्यात येतील. एवढीच माझी कळकळीची विनंती आहे. मला एवढं सगळं एवढं बाहेर काढायचं नव्हतं, पण तुम्ही जे कुरघोड्या करताय मागणं आमच्या आम्ही पाक विटेनगरीत खंडणी वसूल करतोय, कुणाला चोरांना घेऊन म्हणजे काय काय आरोप चुकीचे करण्यात आले आमच्यावर, आणि परत आमच्या विरोधात तुम्ही कोर्टात जाताय, पोलीस स्टेशनला जाताय, म्हणून हे सगळं काढण्यात येतंय. ह्याची तुम्ही दखल घ्यावी आणि माझी कळकळीची विनंती आहे की एवढं सगळं तुम्ही बघून तुम्ही आता यातनं बाजूला सरका, एवढीच आमची विनंती आहे. नमस्कार.
नवीन यात्रा कमिटीची ज्यावेळेस आपण धर्मादाय आयुक्ताकडे नोंदणी करण्यासाठी गेला होता, त्यावेळेस धर्मादाय आयुक्तांनी आपल्याला काय सांगितलं?
त्यावेळी धर्मदाय आयुक्तांना आमच्या वकिलांनी आर्ग्युमेंट केलं होतं की आम्हाला पंधरा दिवसाची यात्रा करण्यासाठी आपण परमिशन द्यावी. त्या ह्याच्यात त्यांचं आणि त्यांनी विरोधात जे आमचे तक्रार केली त्यांच्या वकिलांची आर्ग्युमेंट झाली दोघांची. आम्ही सगळे सांगितलं की माझ्या घरात नाथबाबाचा मुखवटा आहे, आमच्या घरात सगळा मान आहे, सगळी पूजा अर्चा सगळे आमच्या घरातून होते, पालख्या काढण्याचा मान आमच्या घरात आहे आणि सगळे यात्रेचा मान आमच्या घरात असताना ही जी चुकीच्या पद्धतीने विठ्ठलराव आबासाहेब पाटील यांनी जी यात्रा चालू केली सर्व लोकांना घेऊन, सर्व समाजातील लोकांना घेऊन, आज तो समाज, सर्व समाजातील लोक त्यांच्याबरोबर आहेत का? त्यांनी घेतलेत का? त्यांनी फक्त राजकीय स्वार्थापोटी राजकीय लोक या ठिकाणी घेतली आपल्या जवळची आणि त्याचा वापर ह्या राजकारणासाठी केला. आणि तुम्ही आमच्यावर आरोप करताय की ह्याला राजकीय वास आहे. अहो, कोण राजकीय वास आहे? कोण करते? तुम्ही राजकारण करताय सगळं. आमच्या मान्य त्यावेळचे कैलासवासी अनिल भाऊ असतील यांनी भाऊनी कधीही सांगितलं नाही आम्हाला की तुम्ही अशी यात्रा करा, ही करा, आणि सांगायचं असतं तर कधीच आधी सांगितलं असतं. ही सगळं भांडण वाद सगळ्या विट्या जनतेच्या समोर नाथ मंदिरात झाला आणि त्यानंतर ही यात्रा चालू झाली. तुम्ही जे करत नाही ते सगळं हे करायचं म्हणून तुम्ही बैलगाड्या बंद केलत्या, खीरचा प्रसाद बंद केलता आणि जवळजवळ यात्रा बंद करायची आता मूडमध्ये तुम्ही होता. तुमची जी मानसिक स्थिती दिसते ती तशीच दिसत होती. त्यामुळे आता तरुण मुलं आहेत, करते चांगल्या उत्साहानं, त्यांना तुम्ही पाठिंबा द्या आणि तुम्ही आता बाजूला सारखा.
आता नवीन यात्रा कमिटीचे नाथबाबांच्या यात्रेचं नियोजन कसं असं आहे?
आता नवीन यात्रा कमिटीचं नियोजन आम्ही या ठिकाणी तुम्हाला आज पॉम्पलेट सगळ्या Vita नगरीत वाटले जातील. पहिल्यांदा आपल्या स्त्रीचा जन्मकाळ, त्यानंतर बावीस तारखेला खिरीचा प्रसाद आहे, जवळजवळ दहा क्विंटलची खीर आहे आणि आपण ती जुन्या पद्धतीने जशी कायलीत बनवत होती तशी कायलीतच बनवून आपण डब्याचे पॅकिंग पॅकिंग करून सर्व लोकांना देणार आहे. त्यानंतर आमलीच्या गाड्याचे आगमन आणि भव्य मिरवणूक आहे तिथं. मिरवणुकीसाठी आम्ही दगडी पाण्याची टाकी तिथं त्यांना श्रीफळ, फेटा आणि पाचशे रुपयाचा त्यांना मान सन्मान देणार आहे. त्यानंतर संध्याकाळी पालखीचा छबिना आहे, छबिनासुद्धा आपण शोभेचं दारू काम करणार आहे. त्यानंतर निकाली कुस्तीचे मैदान आहे चोवीस एप्रिलला आपल्या Khanapur तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीत आणि भव्य दिव्य मैदान आहे. जवळजवळ नऊ साठ ते साडेनऊ लाख रुपया कुस्ती मैदानाचं नियोजन आहे. त्यानंतर आणि टॉपचे महाराष्ट्र केसरी पैलवान या ठिकाणी बोलवण्याचा आम आमचा आता जाहिरात ती निघेलच या दोन दिवसात. त्यानंतर पंचवीस एप्रिल रोजी बैलगाडीची शर्यत आहे खांबाळ्याच्या टेकाला. त्यानंतर शनिवारी लोकनाट्य तमाशा आहे संगीता बन्ने पडळकर यांचा. त्यानंतर रविवारी सतरा सत्तावीस एप्रिलला ऑर्केस्ट्रा वैभव कोल्हापूर यांचा ऑर्केस्ट्रा आहे. असे भव्य दिव्य आम्ही चांगलं यात्रा कमिटी यात्रा कशी असावी आणि गावाला शोभेल अशी यात्रा आम्ही भरवत आहे.
ते चार गुंठ्याचं किती साली तो व्यवहार झाला?
चार गुंठ्याचा दोन हजार बावीसला हा व्यवहार ते हा तेराला व्यवहार झाला आणि चौदाला त्यामध्ये नागरी हक्क संघटनेने तक्रार केली. त्यानंतर चौदा साली हा दस्त फिरवून घेण्यात आला. पण फिरवून घेताना घेतला फिरवून तोपर्यंत त्या संदीप पाटील यांनी सगळी बिल्डिंग कॉन्ट्रॅक्ट सगळी बांधून बिंधून तशीच तयार करून ठेव घेतलेली. मग ती तुमची जबाबदारी होती ना, तुम्ही जशी विकली तशी ती जमीन देवाला आपल्या यात्रेला वापरण्यासाठी तुमची जबाबदारी होती, तुम्ही माघारी घेतली नाही. आज दहा बारा वर्ष तो माणूस तसाच राहतोय, त्याला तुम्ही असं सोडले वाऱ्यावर गावासाठी का? कोण आहे तुमचा तो? का त्यांना तुम्ही बाहेर काढून तिथनं ती ताब्यात का घेत नाही तुम्ही? म्हणजे तुमचं काय इथं संबंध त्यात गुंतलेत का?
तुमची नवीन यात्रा कमिटी ही ताब्यात घेण्यासाठी काय प्रयत्न करणार?
हो, नवीन यात्रा कमिटीनं या ठिकाणी आम्ही सग सर्व कागदपत्रे गोळा करून जुनी ते सगळं आम्ही कोल्हापूर धर्मदाय आयुक्तांमध्ये केस दाखल केलेलं आहे. त्याची आता सुनावणी पंधरा तारखेपासून चालू होते आणि त्यामध्ये आम्ही हे सगळं कोर्टासमोर दाखल करून ते पुढचे सगळं केस चालवणार आहे. आणि ही जमीन शंभर टक्के तुम्हाला सांगतो आपल्या नाथ मंदिराला मिळेल, कारण की तशी सगळी प्रोव्हिजन सगळे आहे त्यात. फक्त ही सगळी फसवणूक करून सगळं बोगस करून ही कागदपत्र केलेले आहेत आणि पैसे लाटण्याचा प्रयत्न झालेला आहे. दुसरी गोष्ट तुम्हाला एक सांगायचं म्हणजे भैरवनाथ यात्रा कमिटीची खाना आपल्या मायणी रोडला जवळजवळ पंचेचाळीस गुंठे जमीन पहिल्यांदा होती, ती काही ह्यांच्याच कारणास्तव ती सरकार जमा झाली. सरकार जमा झाल्यानंतर तेव्हा पण अध्यक्ष हेच सरकार जमा झाली नंतर ही जमीन पंचेचाळीस गुंठेचे ह्यांनी तीन तुकडे केले. तीन तुकड्यात नऊ गुंठे यात्रा कमिटी, एकवीस गुंठे मूकबधीर शाळा आणि पंधरा गुंठे हनुमंतराव चॅरिटेबल ट्रस्टची कॉलेज. मग तुम्ही अध्यक्ष होता म्हणल्यावर तुम्ही ह्या जमिनीत तुकडे न का जमीन आपल्या यात्रा कमिटीसाठीच मिळवायची होती, तर तुम्हीच अध्यक्ष असताना ही जमीन जाते, तुम्हीच अध्यक्ष असताना ही जमीन फोडून तुम्ही परत तुम्हीच घेताय. म्हणजे तुम्ही या यात्रा कमिटीला काही शिल्लक ठेवलं नाही, फक्त पंचेचाळीस गुंठ्यातली नऊ गुंठे जमीन आपल्या विट्याचं दुर्दैव आहे. ह्या अध्यक्षांनी फक्त नऊ गुंठे जमीन ती भैरवनाथ मंगलाय ती तिथं ठेवलेली आहे आणि त्यात ही ते मॉल म्हणून भाड्याने दिलेले, दोन वर्ष झालं. नंतर गॅरेजला भाड्याने दिलेले, त्याचा भाड्याचा कुठेही उल्लेख नाही, कुठं काय करते ह्याचाही उल्लेख नाही. कधी त्या यात्रा कमिटीनं कधी सांगितलं नाही नाथ मंदिरात. हे पैशाचा सगळा गोलमाल यांनी केलेला आहे.
आत्ताच तुम्ही उल्लेख केला मूकबधीर शाळेचा, पण मूकबधीर शाळेच्या तिथं कुठं काही दिसतच नाही.
हा, हेच मला विट्यातील लोकांना आणि त्यांच्या जवळच्या माणसांना जे तुम्ही प्रेम करता ना त्यांनी विचारलं पाहिजे की तुमची मूकबधीर शाळा तिथं विटेची आहे का नाही. तिथं कधीही विटे तिथं मूकबधीर शाळा आम्ही तर आता एवढ्या वेळा जातोय, सगळी विट्यात जातोय, कुठेही उपलब्ध नाही तिथं. म्हणजे सगळं म ताब्यात हिनीच घेतले आणि हं जागा पण तिथं उपलब्ध नाही ती.
जागा पण नाही, जागा पण नाही.
म्हणजे थोडक्यात मूकबधिर शाळेची जागा त्यांनी सगळी लाटली.
त्यांनी सगळी लाटलेले शंभर टक्के.
सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमच्यावर बरेच आरोप केले जात आहेत आणि अर्ज नामंजूर करण्यात आला, तो नेमका कोणता अर्ज नामंजूर करण्यात आला ह्याच्याबद्दल तुम्ही विटेकरांना काय सांगाल?
आमच्यावर पहिल्या वर्षी जी पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी तक्रार दाखल केली, त्यासाठी आम्ही दुसऱ्या वर्षी फोर्टी वन सी म्हणजे आपली गणपतीची पंधरा दिवसाची परमिशन असते, हनुमान जयंती पंधरा दिवस परमिशन, अशा असा अर्ज आम्ही दाखल केला होता. अशा काय त्यात लय जास्त मोठा कुठला काय एवढा विषय नव्हता. ते आवळ्याचा आवळा दाखवून कावळा घालायचा प्रयत्न या ठिकाणी झाला त्यांच्या नेत्यांकडून, पण तसं काय नव्हतं. किरकोळ परमिशन पंधरा दिवसाची फक्त लोकांच्या यात्रा करण्यासाठी आम्ही मागितली होती. हे आप्पा पाटील यांनी काल आरोप केले, त्यांच्या मालकांनी जे सांगितलं तेवढंच बोलावं. आपली वजन किती, आपण बोलतोय किती, कुणावर बोलतोय याचं जरा भान राखा. आपण आपली कारकीर्द जरा तपासा. आपच्या आपल्या वडिलांवरती या ठिकाणी गुन्हा दाखल होताना आपल्यावर बी शंभर टक्के या ठिकाणी गुन्हा दाखल होईल. तर की आपली कारकीर्द संभा आपली कारकीर्द बघून आपण बोला. आपण आबा पाटील यांच्या घराण्यावर बोलतोय. आबा पाटील यांनी आजपर्यंत कधी असला उद्योग केला नाही आणि असली कधी शिकवणही दिलेली नाही. जुन्या यात्रा कमिटीनं ते जागाच ठेवली नाही. पंचेचाळीस गुंठ आपल्याच ताब्यात घेऊन त्यांचाच कारभार चालू आहे. तीच जागा ठेवली असती तर आज विटेनगरीला दारोदार कोणाच्या हिंडावं लागलं नसतं की आमचे पाळणे इथं घ्या, तिथं घ्या, आम्हाला परमिशन द्या, आम्हाला त्या जाग्यात घेऊ द्या. तर ती आपली यात्रा कमिटीची जागा राहिली असती. पण यांनी यांच्या स्वार्थापोटी आणि पैसे मिळवण्यासाठी त्या जागेचा स्वतःचा कॉलेजसाठी स्वतःच्या हे पैसे मिळवण्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी वापर करत आहेत. तर आपण आपली यात्रा कमिटीची आमचे तारळेकर साहेब आहेत, बाळासाहेब तारळेकर स तारळेकर आहेत, त्यांच्या जागेत आपण यावेळी पाळणे ते बसवतोय आणि तिथं त्या ठिकाणी चांगले मोठे पाळणे आणि कमी दरात कमी दरात पंचफुलाच्या पाठीमागे ते घेत आहे.
बाकीच्या यात्रेसाठी येणाऱ्या व्यापाऱ्यांची काय व्यवस्था होणार तुमच्याकडून?
बाकीच्या व्यापाऱ्यांनी तिथं आपण जवळजवळ दोन अडीच एकर जमीन आहे, त्या जमिनीमध्ये ते स्टॉल वगैरे उभा करणार आहे आपण. त्यांना तिथं खाण्याचे वगैरे किंवा वस्तू महिलांना घ्यायचे वगैरे असतील ते स्टॉल तिथं उभा करणार आहे. आणि दुसऱ्या दोन एकरमध्ये ते आपले मोठे सगळे पाळण्याचे इव्हेंट वगैरे बसले बसवले जाते.
बरं, यात्रा परेडमध्ये ज्यावेळेस नागरिक तिथं फिरायला जातात त्यावेळेस बरेचसेच अनधिकृत प्रकार तिथं घडतात. मुलींची छेड असू द्या किंवा बाहेरनं आलेल्या व्यापाऱ्यांना दमदाटी करणं असू द्या, या बाबतीत तुम्ही काय काळजी घ्याल?
हां, त्यासाठी आम्ही पोलीस स्टेशनला पोलीस स्टेशनची परव परवानगी पण घेतलेली आहे आणि त्या ठिकाणी पोलिसांचा मोठा बंदोबस्त देण्यात यावा, कारण की कोणाचे सोनं जाऊ नये, कोणाचं छेडछाड आपल्या महिलांची होऊ नये, यासाठी आपण तिथं चांगला मोठा पोलीस बंदोबस्त मागवलेला आहे. आणि आपण त्या ठिकाणी सी सी टी व्हीसुद्धा बसवतोय की जेणेकरून कोणाचे चोरीमारी होऊ नये, कोणाला धक्का, कोणाला महिलांची छेडछाड होऊ नये, यासाठी आपण सी सी टी व्हीसुद्धा चारी बाजूला बसवत आहे.
टायमिंग काय असणार तुमचं यात्रा कमिटीचं?
एकवीस तारखेपासून आपला जन्मकाळ झाला की बावीस तारखेपासून ही पाळणी चालू होतील. बावीस ते सत्तावीस अठ्ठावीस तारखेपर्यंत आपल्याला ह्या पाळण्याचा उपयोग घेता येईल तिथं.
वेळ किती वाजेपर्यंत चालू असणार यात्रा?
नाही, स रात्री संध्याकाळी सहापासून चालू होईल, ते रात्री अकरा साडे अकरापर्यंत चालतील पाळणी.
C B S E state board नववी, दहावी, अकरावी, बारावी सायन्स व commerce, C A foundation, B com इत्यादीसाठी शैक्षणिक क्षेत्रातील एक अग्रेसर नाव असलेल्या एस पी करिअर इन्स्टिट्यूटमध्ये आजच प्रवेश घ्या. अभ्यासिका, प्रशस्त क्लासरूम, डिजिटल क्लासरूम, चोवीस तास शिक्षकांची उपलब्धता. Bhandare sir, Patil sir, Kadam sir व माने सर यांचा दहा ते पंधरा वर्षांचा अनुभव आपल्या पाल्याच्या कामी येणार. तसेच बँकिंग व एम पी एस सी स्पर्धा परीक्षा केंद्र, पोलीस भरतीसाठी गणित व बुद्धिमत्ता चाचणी बॅचही उपलब्ध. चला तर मग आजच प्रवेश घ्या. S P career institute, Annadaji complex, Khanapur road, Vita.